शेतकऱ्यांसाठी उपमुख्यमंत्र्याची मोठी घोषणा, सर्वात मोठे दोन निर्णय. राज्यातील कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा ए आय वापर करण्याबाबत आज बैठक घेतली. शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवण्याबरोबरच त्यांच्या उत्पादनात खर्चात बचत करण्यासाठी येत्या काळात कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा ए आयचा वापर अनिवार्य आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या जीवनात क्रांती घडवण्यासाठी कृषी क्षेत्रात प्रायोगिक तत्वावर कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर विचाराधीन आहे. त्यासाठी कृषी विभागानं सहकार विभागासोबत समन्वय करून या प्रकल्पाची तांत्रिक आणि आर्थिक व्यवहार्यता तपासून पाहण्याचे निर्देश या ठिकाणी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी या दरम्यान बैठकीमध्ये दिलेले आहे. आता दुसरा निर्णयसुद्धा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. हा निर्णय आपण शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, कारण की अशाच नवनवीन प्रकारच्या अपडेट आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आणि पुढेही पाहायला मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर येत्या काळात बदलते हवामान, अवेळी पडणारा पाऊस, पिकांवर वारंवार होणारा रोगाचा प्रादुर्भाव, मजुरांचा तुटवडा यावर मात करत शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्याबरोबरच त्यांच्या उत्पादन खर्चात बचत करण्यासाठी कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेला पर्याय नाही. कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केल्यामुळे पीक आरोग्याचे विश्लेषण, मातीतील कार्बन प्रमाण शोधणं, मातीच्या आरोग्याची सविस्तर माहिती, तणाचा प्रकार ओळखणं, पूर्वीच्या उत्पादनाची तुलना, मातीचं तापमान, वातावरणातील आर्द्रता, पिकांवरील कीड व रोगाचा प्रादुर्भाव ओळखणं, तसेच पिकावरील जैविक अजैविक ताण ओळखणं शक्य होणार असल्याचं या ठिकाणी बैठकीदरम्यान सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी या महत्त्वपूर्ण अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.